31st सेलिब्रेशनसाठी सगळे सज्ज झालेत. उद्या पार्टी कुठे करायची याचे बेत ठरलेत. पब, बारसह रिसॉर्ट, पर्यटन स्थळं, थंड हवेची ठिकाणं हाऊसफुल झाली आहेत. न्यू इयरच्या सेलिब्रेशनमध्ये विघ्न येणार नाही यासाठी यंत्रणाही सतर्क झाली आहे. पाहूयात यंत्रणेच्या तयारीवर हा रिपोर्ट.
मावळत्या वर्षाला निरोप देण्यासाठी आणि नव्या वर्षाच्या स्वागताचा उत्साह शिगेला पोहोचलाय. क्रिसमसची सुट्टी, गुलाबी थंडी या सगळ्यामध्ये अनेक जण सेलिब्रेशन करण्यासाठी माथेरान, महाबळेश्वर, लोणावळा, खंडाळा, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि गोव्यामध्ये दाखल झालेत. या सुट्टीचा फायदा घेत मंदिरं आणि तीर्थक्षेत्रांवरही तोबा गर्दी उसळली आहे. नव्या वर्षाच्या स्वागतासाठी पार्टी कशी करायची याचं नियोजन जवळपास निश्चित झालंय. मुंबई, ठाणे, पुणे, Nashik, Nagpur परिसरात असलेली छोटी छोटी रिसॉर्ट्स आणि फार्म हाऊस सुद्धा बुक झालेली आहेत. आनंदाची बाब म्हणजे यंदा 31st साजरा करण्यासाठी संपूर्ण रात्र मिळणार आहे. 31stच्या रात्री काय काय सुरू राहणार ते सुद्धा पाहूयात. पार्टी करेंगे ऑल नाईट. वाईन शॉप रात्री 1 वाजेपर्यंत खुलं राहणार. बिअर शॉप रात्री 1 वाजेपर्यंत सुरू राहणार. बिअर बार पहाटे 5 वाजेपर्यंत सुरू. क्लब आणि पबना पहाटे 5 वाजेपर्यंत परवानगी. 4 पेगची मर्यादा. हॉटेल्सकडून घरी पोहोचवण्याची व्यवस्था. मुंबईमध्ये पहाटेपर्यंत विशेष लोकल आणि बेस्टची सेवा. राज्यातील अनेक मंदिरं रात्रभर दर्शनासाठी खुली. दरम्यान 31 डिसेंबर साजरा करताना कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी सरकार आणि पोलीस यंत्रणा सुद्धा सज्ज झाल्या.
जो हाय फुटफॉलचे प्लेसेस आहे, प्रोमिनाड आहे, चौपाटीज आहे, गेटवेज, त्या ठिकाणी आमचा स्ट्रॉंग बंदोबस्त राहील. त्यांच्या व्यतिरिक्त ऐसे एरियामध्ये BMCना विनंती करून तिकडे लाईटिंगचं विशेष नियोजन केलेलं आहे. पब्लिक ॲड्रेस सिस्टम राहील. इन ॲडिशन टू that आमचे प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये निर्भयाचे स्क्वॉड आहे, ते पण राहील. आणि इन सपोर्टिंग टू देम आमच्याकडे मोठी संख्यामध्ये महिला अधिकारी आणि अंमलदार आहेत, त्यांचा पण बंदोबस्तमध्ये समावेश केलेला आहे.
मुंबई आणि राज्यातील नववर्ष स्वागतावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी सरकारनं उपाययोजना केल्या आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पोलीस महासंचालक रश्मी शुक्ला, मुंबईचे पोलीस आयुक्त आणि इतर महत्त्वाच्या अधिकाऱ्यांकडून सुरक्षेचा आढावा घेतलाय.
सेलिब्रेशन करा पण सांभाळून. मुंबई आणि पुण्यासह राज्यभरात कडेकोट सुरक्षा व्यवस्था. मुंबईमध्ये 13,000 पोलीस बंदोबस्तासाठी तैनात. पुणे परिसरामध्ये 4,500 पोलीस बंदोबस्तावर. Nashik मध्ये सुमारे 3,000 पोलिसांचा बंदोबस्त. ड्रंक अँड ड्राईव्ह मोहीम, तळीरामांवर कठोर कारवाई. मद्यपान करण्यासाठी परवाना आवश्यक. टेरेस, सार्वजनिक जागी पार्टी करण्यासाठी पोलीस परवानगी आवश्यक. फार्म हाऊस, रिसॉर्टवर देखरेख आणि सुरक्षिततेसाठी पोलिसांची भरारी पथकं. गड किल्ले आणि जंगलामध्ये पार्टी करण्यास मनाई, दंडात्मक कारवाई.
जी जी मोठी पर्यटन स्थळं आहेत तिथे सगळ्या ठिकाणी आम्ही योग्य तो बंदोबस्त नेमत आहोत. पर्यटकांच्या सुरक्षिततेसाठी त्यांच्या कुठल्याही प्रकारची चेन स्नॅचिंग, चोऱ्यामाऱ्या होऊ नये, त्यासोबतच महिलांची छेडछाड हे सगळे प्रकार घडू नये ह्या अनुषंगानं जे काही खबरदारीचे उपाय करायचे आहे, ज्या ज्या लोकांची पथकं तयार करायची आहे, ते सगळ्या उपाययोजना आम्ही करीत आहोत.
31stच्या पार्टीमध्ये मद्यपानासोबत अंमली पदार्थांचं सेवन सुद्धा मोठ्या प्रमाणात होतं. मुंबईसह राज्यभरात ड्रग्ज विकणाऱ्यांना अटक करण्यात येते. Nagpur मध्ये गुन्हे शाखेनं 50 लाखांपेक्षा जास्त MD drugs जप्त केलाय. या ड्रग्जवर कारवाईसाठी सुद्धा पथकं निर्माण करण्यात आली आहेत.
विशेष करून जे महत्त्वाचे रोड्स आहेत, गंगापूर रोड असेल, त्र्यंबक रोड असेल किंवा जे शहरातून बाहेर जाणारे येणारे रोड्स आहेत, गर्दीचे जे रोड्स आहेत, तर त्या ठिकाणी ड्रंक अँड ड्राईव्हच्या चेकिंग्स होतील आणि अशा प्रकारे कोणी ड्रंक अँड ड्राईव्हमध्ये आढळला दारू पिऊन ड्रायव्हर तर त्याच्यावर कारवाई करण्यात येईल. आपण सर्व गोडाऊन्स जे आहेत Nashik शहरामधली ती चेक केलेली आहेत. त्याचबरोबर सर्व पानटपऱ्या Nashik शहरातल्या चेक केलेल्या आहेत एकाच वेळेला आणि जे रेकॉर्डवरचे आरोपी आहेत की जे ड्रग्ज खरेदी विक्रीमध्ये आपल्याला मिळून आलेले आहेत, तर त्या सगळ्यांची घरझडती आणि सगळ्यांचे चेकिंग्स आपण केले.
मंगळवारी संध्याकाळपासून सुरू होणारं हे सेलिब्रेशन बुधवारी सकाळपर्यंत चालणार आहे. 2024ला निरोप देताना एका डोळ्यात आसू तर 2025चं स्वागत करताना दुसऱ्या डोळ्यात हसू असेल. नव्या वर्षाची सुरुवात सुद्धा कडाक्याच्या थंडीतच होईल असंही सांगण्यात येत आहे. आनंद नक्कीच साजरा करा, मात्र नियमांचं उल्लंघन न करता, इतरांना त्रास न देता सांभाळून सेलिब्रेशन करण्याचं आवाहन सुद्धा करण्यात येत आहे. Bureau report, Pudhari news.